हॅलो विद्यार्थी मित्रांनो, ग्लोबल ऑनलाईन स्पर्धा परीक्षामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण MAHA TET एक्झामिनेशनसाठी चाइल्ड डेव्हलपमेंट आणि पेडोगॉजीवर आधारित टॉप 15 क्वेश्चन्स बघणार आहोत. या क्वेश्चन्सच्या माध्यमातून आपलं कम्प्लीट सिलेबस रिव्हिजन होणार आहे. सो या चाइल्ड डेव्हलपमेंट आणि पेडोगॉजीचे जे क्वेश्चन्स आहे हमखास आपल्याला एक्झामिनेशनमध्ये सुद्धा दिसून येणार आहे. सो खूप इम्पॉर्टंट आपलं हे व्हिडिओ सिरीज होणार आहे. सोबतच विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ सिरीज सुरू करण्यापूर्वी MAHA TET एक्झामिनेशनसाठी कंप्लीट कोर्स अवेलेबल आहे, ज्यामध्ये लाईव्ह सेशन्स आहे, व्हिडिओ लेक्चर्स अवेलेबल आहे, नोट्स आहे, 50 पेक्षा अधिक मॉक टेस्ट आहे, MCQs आहे. कोर्सला जॉईन करण्याची फीस 3000 रुपये आहे. यासाठी ऑफिशियल नंबर्स दिलेले आहे, या नंबर्सवर आपण कॉन्टॅक्ट करू शकता. पर पेपर फीस मात्र 2000 रुपये आहे. सो एकही पेपर म्हणजे एकच पेपर जरी आपण टार्गेट करीत आहात तरी यातून करू शकता. प्रश्न आहे, चला तर विद्यार्थी मित्रांनो आपण आपल्या प्रश्नांना सुरुवात करणार आहोत. आणि प्रश्न बघा, जीन पियाजे यांच्याविषयी आहे. जीन पियाजे यांचा सिद्धांत मूल प्रत्यक्ष कृतीतून निष्कर्ष काढायला कधी शिकते? आता बघा, जीन पियाजे यांचा संज्ञानात्मक विकासाचा सिद्धांत आहे आणि हा पर्टिक्युलर प्रश्न जो आहे विचारत आहे की एक बाळ जो आहे प्रत्यक्ष कृतीतून निष्कर्ष काढायला कधी शिकतो? यामध्ये 4 ऑप्शन आहे. ए बौद्धिक विकासाची अवस्था, बी आहे क्रियापूर्व प्रतिनिधित्वाचा काळ, सी आहे मूर्त क्रियाकाल अवस्था आणि फोर्थ आहे शब्दपूर्व अवस्था. सो यामध्ये जीन पियाजे यांचं थेरीचं नाव जर आपल्याला विद्यार्थी मित्रांनो विचारण्यात आलेलं तर जीन पियाजे यांनी संज्ञानात्मक विकासाचा सिद्धांत दिलेला आहे, ज्याला इंग्लिशमध्ये कॉग्निटिव्ह डेव्हलपमेंट थेरी असं म्हणतात. आणि यामध्ये जेव्हा एखादी बाल कृती करायला शिकतो तो म्हणजे मूर्त क्रियाकाल असतो, ज्यामध्ये बालक जो आहे लॉजिक लावायला शिकत असतो. नेक्स्ट क्वेश्चन आहे, चला. सो हे एक डिसिजन मेकिंगवर आधारित प्रश्न आहे आणि यामध्ये म्हटलेलं आहे की किशोर अवस्थेमध्ये मूल जे आहे टोळ्या म्हणजे मित्रांसोबत टवाळीपणा किंवा टोळ्या करतो आणि एक टोळी करून म्हणजे ग्रुप करून राहत असतो. तर अशा वेळी शिक्षक ॲज अ शिक्षक तुम्ही काय करणार? ए विद्यार्थ्यांना त्यांच्या मर्जीनुसार गट करून त्यांच्या विविध स्पर्धा आयोजित करणार, म्हणजे त्यांना प्रोत्साहित देणार. ओके. ऑप्शन बी आहे वर्गांच्या शांततेची सजावटीची जबाबदारी विद्यार्थ्यांवर तुम्ही टाकणार. सी आहे विद्यार्थ्यांनी केलेल्या तक्रारीकडे गांभीर्याने तुम्ही बघणार. फोर्थ आहे टोळी करून विध्वंसक कार्य करणाऱ्यांना उद्युक्त होणार नाही हे बघावे. सो इथे एक गोष्ट लक्षात घ्या, काय करायचं आहे आपल्याला, किशोरवयीन बाळ आहे ते काय करत आहे, ग्रुप करून एक प्रकारे राहत आहे. ठीक आहे. सो अशा वेळी त्यांच्यावर आपण काय करूया, विद्यार्थ्यांवर आपण केलेले तक्रारीकडे गांभीर्याने आपल्याला पाहायला हवं, जेणेकरून आपण त्यातून काही ॲक्शन घेऊ शकू. नेक्स्ट प्रश्न आहे, व्यक्ती विकास आणि अनुवंश या संबंधित हा प्रश्न आपल्याला दिसून येतं. आणि व्यक्ती विकास अनुवंश यापैकी कोणतं असत्य आहे, यासाठी आपल्याला 4 ऑप्शन दिलेले आहेत आणि या 4 ऑप्शन मधून कोणतं अयोग्य आहे, असत्य आपल्याला ओळखायचं आहे. ऑप्शन ए आहे सांस्कृतिक परिस्थितींचा बालकांच्या विकासांवर परिणाम होतो. बी आहे विकासासाठी लागणारी मूळ शक्ती पुरवण्याचे काम अनुवांशिकतेकडून होते. सी आहे सर्वसाधारण बालकांचा रंगरूप, उंची या बाबी अनुवांशिकतेने प्राप्त होतात. आणि आपल्याला समोरचं दिसून येतं ऑप्शन 4, विकासाला वळण व दिशा देण्याचे काम अनुवंश करते. सो व्यक्ती विकास आणि अनुवंश यासाठी विकासाचं वळण आणि दिशा देण्याचं काम अनुवंश करते, हा असत्य आहे. नेक्स्ट प्रश्न आपण बघूया, मानसिक वय जे आहे, ठीक आहे. सो मानसिक वय याविषयी हा प्रश्न विचारलेला आहे. मानसिक वय याविषयी कोणते विधान योग्य आहे? ए, शारीरिक विकासाप्रमाणे व्यक्तींचा मानसिक विकास होतो असं नाही, म्हणजे फिजिकल डेव्हलपमेंट यासोबत मेंटल आपलं जे डेव्हलपमेंट आहे ते होत नाही, ठीक आहे, किंवा सायकोलॉजिकल होत नाही असं ऑप्शन ए म्हणतं. ऑप्शन बी बघूया, मानसिक विकासाचा वेग सर्वांचा सारखाच असतो. आता बघा, सगळ्यांचं जे मेंटल ग्रोथ आहे, मानसिक क्षमता सारख्या वाढतात का, असं ऑप्शन 2 आहे, सारखाच वाढतात असं. तिसरं आहे व्यक्तींचं जन्मजात बौद्धिक क्षमतेवर मानसिक विकास अवलंबून नसतो. आणि फोर्थ आहे सामान्यतः जन्म वयाच्या 16व्या वर्षी मानसिक विकास पूर्णत्वाला पोहोचतात. सो पहिली गोष्ट तर मानसिक वय ही फ्रेंच मानसशास्त्रज्ञ अल्फ्रेड बिनेट यांनी 1905 मध्ये बुद्धिमत्ता चाचणी केली आणि यानुसार त्यांनी मानसिक वय याविषयी आपलं जे थेअरी आहे, जे विचार आहे ते मांडलेले आपल्याला दिसून येतं. इथे आपल्याला योग्य उत्तर दिसून येतं की मानसिक वय हा जो आपल्याला दिसून येतं, ठीक आहे. सो मानसिक वय बुद्धिमत्ता चाचणीद्वारे करण्यात आलेली हे सामान्यतः जन्मवयाचा 16व्या वर्षीपासून मानसिक विकास पूर्णत्वाला पोहोचतो अशा प्रकारचं यांचं सिद्धांत आपल्याला सांगतं.
<clears throat> नेक्स्ट क्वेश्चन आपल्याला पाहायला मिळतं थॉर्नडाईक यांच्याविषयी आहे आणि स्पियर. आता बघा, थॉर्नडाईक यांनी एक सिद्धांत दिलेला आहे ज्याला आपण बहुकारक सिद्धांत म्हणतो आणि दुसरा आहे स्पियरमॅनचा सिद्धांत. आता स्पियरमॅनचं सिद्धांताचं नाव आहे द्विकारक सिद्धांत आणि थॉर्नडाईकचं सिद्धांताचं नाव आहे बहुकारक सिद्धांत. सो या दोनही सिद्धांतावर आपण बघतो की जसं की बहुकारक सिद्धांत थॉर्नडाईक आणि थॉर्नडाईकचा जो सिद्धांत आहे त्याच्यावर स्पियरमॅन टीका करतात. सो त्या टीका संबंधित कोणतं असत्य आहे? ए, बुद्धी ही मज्जातंतू आणि त्यांची परस्पर निगडीत होणे यावर अवलंबून असतं. बी आहे मज्जातंतू प्रक्रिया गुंतागुंतीची आहे. सी आहे बुद्धींचे सर्वसामान्य व विशिष्ट घटक हे शास्त्रीय स्वरूपाचे आहे. आणि ऑप्शन 4 आहे एखादे बौद्धिक कार्य कोणत्या दर्जाचे होईल हे मज्जातंतूतून अवलंबून असतं. सो इथे योग्य उत्तर आहे बुद्धींचे सर्वसामान्य व विशिष्ट घटक हे शास्त्रीय स्वरूपाचे आहेत. हा विधान अयोग्य आहे, कारण आपण बघतो की यांनी जे आहे बुद्धी मापनाविषयी सिद्धांत जे आहे याचं घटक जे आहे ते सांगितलेलं आहे. याविषयी डिटेल आपण थेरीमध्ये सुद्धा बघितलेलं आहे. समोरचा प्रश्न आहे की व्यक्तींमध्ये, आता बघा हा जो प्रश्न आहे पर्टिक्युलर भावना प्रकटीकरण होऊन व्यवस्थापन जर जसं भावना आहे, भावनांचं प्रकटीकरण होऊन व्यवस्थापन होणे म्हणजेच भावनिक बुद्धिमत्ता या संबंधित कोणतं विधान अयोग्य आहे असा आपल्याला प्रश्न विचारला आहे. यासाठी विद्यार्थी मित्रांनो आपल्याला 4 ऑप्शन दिलेले आहे. ऑप्शन ए, व्यक्तीला स्वतःच्या भावनाची ओळख होणे गरजेचे आहे. बी आहे भावनेचे प्रकटीकरण किती तीव्रतेने व्हावे यांचं व्यवस्थापन होणं गरजेचे असते. ऑप्शन सी आहे एखादी दुःखद घटना पाहून दुःख होणे ही नैसर्गिक बाब असते. आणि ऑप्शन 4 आहे इतरांच्या भावनांची ओळख होणे अनावश्यक असते. इथे आपल्याला योग्य उत्तर दिसून येतं की इतरांच्या भावनांची ओळख होणे हे अनावश्यक असते. दुसऱ्यांच्या भावनांचा आपल्याला आदर असणं खूप गरजेचं आहे, त्यामुळे आपण ऑप्शन 4 जे आहे त्याला योग्य उत्तर आपलं दिसून येतं. नेक्स्ट क्वेश्चन आहे खाली इथे जे आहे यापैकी कोणते अवधानाचे वैशिष्ट्य नाही? 4 ऑप्शन आहे अवधान ही निवडक प्रक्रिया आहे. ऑप्शन बी अवधानामुळे ज्ञानग्रहण आणि आकलन होते. ऑप्शन सी आहे एखादी आंतरिक बाबींवर एकाग्र होत नाही. आणि फोर्थ आहे अवधान एखाद्या गोष्टींवर दीर्घकाळ टिकून ठेवता येत नाही. सो इथे योग्य उत्तर आपल्याला दिसून येतं एखादी आंतरिक बाबींवर एकाग्र होत नाही. एकाग्र होत असते कारण अवधान म्हणजे काय तर लक्ष केंद्रित करणे किंवा लक्ष केंद्रित करून ठेवणे, ठीक आहे, किंवा एखाद्या गोष्टींवर लक्ष देणे म्हणजे अवधान होतं. त्यामुळे ऑप्शन सी.
नेक्स्ट प्रश्नाकडे आपण जाऊया. खाली दिलेले विधान जे आहे यापैकी धारणा संबंधित कोणतं नाही आहे? ए, आपण नुसत्याच अनुभवलेल्या गोष्टींच्या धारणेची मज्जा प्रक्रिया काही काळापर्यंत चालू राहते. बी आहे धारणा निरनिराळ्या पातळीवर असते. सी आहे कोणत्याही व्यक्तींची धारणाशक्ती सर्वच गोष्टींच्या बाबतीत सारखी असत नाही. आणि फोर्थ आहे एका विषयाचं पठण संपताच दुसऱ्या विषयाचे पठण सुरू केले की धारणा चांगली होते. धारणा म्हणजे काय तर एकाग्रता असं याचा अर्थ होत असतो. आणि या संबंधित आपल्याला दिसून येतं योग्य जे नाही, एका पठण म्हणजे एक वाचलं आपण, एक वाचल्या बरोबर आपण काय करू, त्यातून आपण काय गोष्टी समजून घेतलेल्या हे बघूया, है ना. लगेच आपण दुसरं जर आपण वाचायला सुरुवात केली तर ते योग्य होत नाही, त्यामुळे डी. नेक्स्ट क्वेश्चन सबोध विषयी विचारलेला आहे की यापैकी सबोध विषयी कोणतं अयोग्य आहे? ओके, सबोध म्हणजे काय तर पूर्ण ज्ञान. ओके, कम्प्लीट नॉलेज म्हणजे सबोध होत असतं. यासाठी चार ऑप्शन आहे आपल्याला. ए, पुरेसे व स्पष्ट सबोध निर्माण झालेले नसतील तर विचार प्रक्रियेत अडथळे येतात. बी आहे इतरांचे विचार नीट समजण्यासाठी तसेच स्वतःचे विचार नीट मांडताना सबोध स्पष्ट आणि अचूक हवे. सी आहे मूळ सबोध स्पष्ट नसतील तरीही पुढचे सबोध सहजपणे स्पष्ट होतात. आणि फोर्थ आपल्याला दिसून येतं की ज्ञान ग्रहणात सबोध फार महत्वाचे आहे. सो व्हेरी करेक्ट आन्सर, मूळ सबोध स्पष्ट नसतील तरीही पुढे सबोध सहजपणे स्पष्ट होतात. चला नेक्स्ट प्रश्न आहे, जेव्हा अध्ययन करता तर हा पर्टिक्युलर थॉर्नडाईक यांच्याविषयी यांनी जे सिद्धांत दिलेला आहे, जे नियम सांगितलेला आहे त्याविषयी प्रश्न आहे. ओके, सो थॉर्नडाईक यांनी म्हटलेलं आहे की एका नवीन परिस्थितीत जेव्हा आपल्याकडे पूर्व नॉलेज आपण वापरतो, म्हणजे जे प्रिव्हियस नॉलेज आहे त्याचा वापर करून जेव्हा तो प्रिव्हियस नॉलेज आपण नवीन परिस्थिती जुन्या ज्ञानाला जुळवून घेत असतो तर त्याला आपण काय म्हणूया? ए, प्रतिक्रियांच्या वैविध्यांचा नियम, बी आहे प्रतिक्रियांच्या समानतेचा नियम, सी आहे मांडणी किंवा रचना आणि डी आहे घटकांची पूर्वशक्ती. सो व्हेरी करेक्ट आन्सर आहे प्रतिक्रियांच्या समानतेचे नियम. सो अशा प्रकारे हे महत्त्वपूर्ण आपल्याला दिसून येतं प्रश्न. डॉक्टर आर्मस्ट्रांग यांनी मांडलेलं जे शास्त्र आणि विज्ञान तर्कासाठी जी प्रक्रिया वापरतो त्या पद्धतीला काय म्हणतात? ठीक आहे, सो आर्मस्ट्रांग यांनी वापरलेली पद्धत कोणती किंवा काय पद्धत आहे? संशोधन पद्धती ऑप्शन ए, समवाय पद्धती बी, परिसंवाद पद्धती सी आणि फोर्थ आहे समालोचन पद्धती. सो आर्मस्ट्रांग यांनी संशोधन पद्धती वापरलेली आहे, त्यामुळे ऑप्शन ए.